मंडळी, सध्याच्या धकाधकीच्या युगामध्ये आपण काय खातोय, किती खातोय, का खातोय हे सुद्धा आपल्याला कळत नाही आणि मग आपल्याला दवाखान्यात भरपूर पैसे खर्च करावे लागतात. आता तुम्ही म्हणाल की रामनवमीसाठीचा उपाय आपण बघतोय आणि याच्यामध्ये खाण्याचा काय संबंध आहे? तुमची शंका अगदी बरोबर आहे, पण आज जो उपाय आपण बघणार आहोत त्या उपायाने प्रभू श्रीरामचंद्रांची कृपा तर आपल्यावर होतेच, पण त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपलं आरोग्य चांगलं होतं. पण कोणता आहे असा उपाय, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, एक अत्यंत प्रभावी उपाय आहे जो शास्त्रामध्ये सांगितलेला आहे. तो उपाय कुठे सांगितलेला आहे, कसा करायचा हे सगळं आपण एक एक करून जाणून घेऊ. आध्यात्मिक उन्नतीसाठी तसंच आपल्या सगळ्या दोषांचं परिमार्जन व्हावं यासाठी हा उपाय केला जातो. या उपायाचं नाव आहे रामनाम ग्रहण व्रत. रामनाम ग्रहण व्रत हे तुम्ही रामनवमीपासून सुरू करू शकता. या व्रतामध्ये मुख्यत्वे करून कोणत्याही पदार्थाचं सेवन किंवा पेयपान करण्यापूर्वी, म्हणजे काहीही खाण्यापूर्वी किंवा पिण्यापूर्वी रामनामाचा उच्चार केला जातो. आहे की नाही अगदी सोपं? आणि हो, फक्त ते रामनाम घेण्यासाठी म्हणून घ्यायचं नाही, नाहीतर दिवसातनं हजार वेळा लोक रामनाम घेतात. प्रत्येक वेळी प्रभू श्रीरामचंद्रांचं स्मरणही करायचं. खानपानाच्या वेळी रामनामाचा उच्चार होत असल्यामुळे आपोआपच त्या राम अवताराचे चरित्र मनन होऊन अन्नाद्वारे मनावर उत्कृष्ट संस्कार होत जातात आणि त्यामुळे अन्नातील दोषांचं निरसन होऊन अन्नातील सात्विकता वाढते आणि पावित्र्य वाढतं. आता एक महत्त्वाचा प्रश्न, रामनाम ग्रहण व्रत हे साधारण किती वर्षांचं असतं? सर्वसाधारणपणे ते 12 वर्षांचं असतं. पण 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 उतार वयात हे व्रत म्हणजे जे ज्येष्ठ नागरिक आहेत ते हे व्रत करणार असतील तर अगदी 12 महिन्यांचं केलं तरी चालतं. या व्रताचा प्रारंभ अर्थात हे व्रत कधी सुरू करावं? अर्थात रामनवमीपासून करावं. रामनवमी सुरू करून प्रत्येक वर्षी रामनवमीस किंवा प्रत्येक महिन्यातील शुद्ध नवमीस रामनाम ग्रहण करावं. पूजेसाठी रामाची मूर्ती, प्रतिमा किंवा चित्र असावे. या दिवशी मंगल स्नान करून पूजेचे आवश्यक साहित्य जमवून प्रातःकाली पूजा प्रारंभ करावा. पूजेच्या साहित्यात नैवेद्यामध्ये प्रथम वर्षी नामग्रहणासाठी आणि 13व्या वर्षी म्हणजे नामविसर्जनासाठी तिळाच्या एका लाडवाचा आणि एखाद्या फळाचा समावेश असावा. म्हणजे आता जर तुम्ही या रामनवमीपासून हे रामनाम ग्रहण करणार असाल तर तुम्हाला तिळाच्या लाडवाचा समावेश तुमच्या या रामनाम ग्रहण करण्यासाठी घ्यायचा आहे. आणि जेव्हा तुम्ही विसर्जन करणार असाल 12 वर्ष पूर्ण झाल्यानंतर 13व्या वर्षी किंवा ज्येष्ठ नागरिक 12 महिने पूर्ण झाल्यानंतर 13व्या महिन्यात विसर्जन करणार असतील तेव्हा सुद्धा तिळाच्या लाडवाचा आणि एका फळाचा समावेश नैवेद्यामध्ये असावा. तर एरवी नामग्रहण आणि विसर्जनासाठी 2 लाडू किंवा 2 फळांचा समावेश असावा. आता वसिष्ठ रामायण जे आहे त्यामध्ये 12 रामनामांचा क्रम सांगितलेला आहे, तो याप्रमाणे आहे: राम, श्रीराम, तुलसी त्रिभुवन राम, अहल्योद्धारण राम, पतित पावन राम, जानकी जीवन राम, त्राटिका मर्दन राम, कौसल्यानंदन राम, सीतापते राम, मारुती दर्शन राम, दाशरथे राम, सीता शोधन राम. राम नाम ग्रहणाच्या दिवशी रामाची अभिषेकपूर्वक षोडशोपचारे पूजा करावी आणि त्यानंतर राम नाम ग्रहण करावे. जो क्रम मगाशी मी सांगितला, म्हणजे पहिल्या वर्षी राम, दुसऱ्या वर्षी श्रीराम, तिसऱ्या वर्षी तुलसी त्रिभुवन राम, याप्रमाणे रामाचं नाव प्रत्येक घासावेळी घ्यायचं आहे. फक्त प्रत्येक घासाबरोबरच नाही तर कोणतंही पेय घेण्यापूर्वी मोठ्याने रामनाम घ्यायचं आहे. इतरांनी त्या नामास त्याच नामाने प्रतिसाद द्यावा. इतर कोणी उपस्थित नसल्यास वा त्यांच्याकडून प्रतिसाद न आल्यास आपणच प्रतिसादाचे रामनाम उच्चारावे. त्याचप्रमाणे दररोज त्या नामाचा किमान 108 वेळा जप करावा. 13व्या वर्षी किंवा 13व्या महिन्यात नूतन राम नाम ग्रहण न करता फक्त राम नाम विसर्जन करावे आणि व्रताचे उद्यापन करावे. त्यावेळी नूतन व्रत इच्छुकास प्रसाद रूपाने विसर्जनाचा लाडू देता येतो. व्रत उद्यापनानंतर पुढे खानपानापूर्वी 12 नामांपैकी शेवटचे राम नाम अथवा आपल्या पसंतीचे कोणतेही रामनाम किंवा इष्टदेवतेचे नाम घ्यावे. काही साधक रामनामाच्या जोडीला एक वाडी म्हणजे पहिल्यांदाच वाढलेलं अन्न ग्रहण करणे, पुन्हा न घेणे किंवा मिश्र भोजन म्हणजे सर्व पदार्थ एकत्र करून खाणे किंवा मौन भोजन म्हणजे जेवताना न बोलणे अशा प्रकारचे नियमही पाळतात. या सगळ्यामुळे काय होतं माहितीये, आरोग्य तर उत्तम राहतच, पण त्याचबरोबर आवडीनिवडी किंवा अनावश्यक अभिनिवेश, अन्ननिंदा, अहंकार या सगळ्या दोषांचं निर्मूलन झाल्यामुळे आध्यात्मिक उन्नती घडून येते आणि रामरायाची कृपा होते. मंडळी, जर तुम्हाला समजलं नसेल की हे राम नाम ग्रहण व्रत नक्की आहे काय, तर अगदी सोप्या भाषेत आणि थोडक्यात परत सांगते. राम नाम ग्रहण व्रत हे रामनवमीपासून घेतलं जातं. समजा या रामनवमीला तुम्ही हे व्रत घेतलं, संकल्प केलात आणि ह्या व्रताची सुरुवात केली, तर पहिल्या वर्षी तुम्हाला राम हे नाव घ्यायचं आहे, ते पुढच्या रामनवमीपर्यंत. पुढच्या रामनवमीला तुम्हाला राम नाम विसर्जित करून श्रीराम नाव घ्यायचं आहे, ते त्याही पुढच्या रामनवमीपर्यंत. याप्रमाणे 12 वर्ष जी 12 नावं दिलेली आहेत ती ग्रहण करायची आहेत. म्हणजेच काहीही खाता पिताना तुम्हाला तेच नाव घ्यायचं आहे जे रामनवमीला तुम्ही ग्रहण केलं आहे आणि त्याचबरोबर त्याच नामाचा 108 वेळा जप देखील करायचा आहे. असं हे 12 वर्षांचं तर ज्येष्ठ नागरिकांसाठी 12 महिन्यांचं व्रत आहे. या व्रतामुळे होतं काय, तर आपण सतत रामरायाचं स्मरण करतो, त्याचबरोबर आपल्या आहारामध्ये शिस्त येते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अन्न घेताना इतरांची निंदा आपल्याकडून होत नाही.
राम नाम घेत आपण अन्न घेतल्यामुळे काय होतं तर आपल्या आहारातले दोष नाहीसे होतात, आपल्यामधल्या दोषांचं निरसन होऊन जातं, आपलं मन शुद्ध होतं, त्याचबरोबर आपल्या मनामध्ये सात्विक विचार येऊ लागतात आणि आपली आध्यात्मिक उन्नती होते, रामरायाच्या भक्तीमध्ये वाढ होते. एक प्रकारची तपस्याच आपल्या हातून घडते आणि त्यामुळेच प्रभू रामचंद्रांच्या कृपेचा अनुभवही लवकरच येतो. जय श्रीराम. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.